माढा तालुक्यातील आकुलगाव येथे एम I D C परिसरामध्ये श्री हनुमान गोशाळेतील गायीचे सत्संग आश्रम चिंचगाव टेकडी येथील महाराज परमपूज्य शिवचरण नंदजी महाराज यांच्या हस्ते गायीचं पूजन करून उद्घाटन करण्यात आलं. तर हनुमान देवस्थान जमिनीमध्ये दक्षिणमुखी मारुतीच्या मूर्तीचं परमपूज्य मोहनबुवा रामदासी यांच्या हस्ते मारुतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. हरिभक्त परायण अनिरुद्ध महाराज बिटरगाव, संतोष महाराज वाळुंजकर आणि श्री हनुमान देवस्थान गोशाळेचे रामकृष्णदास महाराज आणि कुर्डुवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अतुल मोहिते यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांना रामकृष्णदास महाराज यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, हार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. श्री हनुमान देवस्थान गोशाळेच्या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, माजी सैनिक, गोरक्षक त्याचबरोबर विविध स्तरातील मान्यवर उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.